नमस्कार, V M food या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण लच्छा पराठा कसा करायचा त्याची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला इथे मी ह्या वाटीने तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. लच्छा पराठा हे मैद्यापासून बनवलं जातं, पण आपण इथे गव्हापासून बनवणार आहोत, गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही अर्धा मैदा अर्धा गव्हाचं पीठ असंही मिक्स करू शकता आणि मीठ आणि पाणी एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे. तर इथे मी तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथे मी तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण एक चमचा एक छोटा चमचा मीठ घालून घेणार आहोत. आणि आता आपल्याला जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो त्याच प्रकारे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. इथे छान आपल्याला इथे छान आपल्याला थोडं थोडं पाणी घेऊन मऊ असं जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो तसंच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. मी इथे पीठ व्यवस्थित मळून घेते आणि तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे मी इथे छान मऊ असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपण दहा मिनटं मुरत ठेवणार, झाकून आपल्याला पीठ मुरू द्यायचं आहे. इथे दहा मिनटं झालेले आहे. आपण पीठ मुरत ठेवलं होतं, बघू शकता छान असं मऊ पीठ झालेलं आहे. थोडा तेलाचा हात लावून आपण याला आणखी छान मळून घेणार आहोत. पीठ छान मळून घेतलं आहे. आता आपण थोडं कोरडं पीठ हाताला लावून याचा एक गोळा काढून घेणार आहोत. छान असं आपल्याला पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. कोरडं पीठ जर लावायचं नसेल तर तुम्ही तेल लावूनसुद्धा ही चपाती लाटून घेऊ शकता. तेल लावलं तर चपाती चिटकणारही नाही आणि छान पातळ अशी बेलली जाईल.
छान अशी पातळ आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे. जेवढी पातळ तुम्ही लाटणार तेवढी चपाती आपला पराठा छान होणार. अशा पद्धतीने अशा पद्धतीने पूर्ण मोठी मी अशी पातळ चपाती लाटून घेतलेली आहे. तुम्हाला दाखवते मी, तुम्ही बघू शकता अशी छान पातळ चपाती लाटून घेतलेली. आता आपण याला छान तूप लावून घेणार आहोत. तुम्ही तेलही लावू शकता, मी इथे तूप लावून करून घेत आहे. पूर्ण चपातीला आपल्याला हे तूप लावून घ्यायचं आहे असं व्यवस्थित. आणि आता याच्यावर आपण आपलं कोरडं पीठ असं टाकून घेणार आहोत. सगळीकडे असं पीठ लावलं की आपल्याला, मी कशी कट करत आहे ते नीट बघा. आपल्याला थोडंसं टोक सोडायचं आहे आणि इथपर्यंत इकडे पण थोडं टोक सोडायचं, अशी कट आपल्याला करायचं आहे. असं व्यवस्थित आपल्याला कट लावून घ्यायचे आहेत ह्या चपातीला. इथे मी पूर्ण चपातीला कट मारून घेतलेले आहे. आता आपल्याला ह-, अलगद असं हलक्या हाताने, दोन्ही हाताने असे आपल्याला चपाती ही रोल करून घ्यायची आहे व्यवस्थित. तुम्ही बघू शकता, याला थोडंसं ओढून पुन्हा थोडं तूप लावून आपल्याला हे असं फोल्ड करून घ्यायची आहे आणि हे टोक इथे व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. अशी हाताने थोडी प्रेस करायची, नंतर आपल्याला हलक्या हाताने याला असं प्रेस करत थोडी चपटी करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला हलक्या हाताने दाबायचं आहे, खूप जास्त प्रेस करायचं नाही. तुम्ही बघू शकतात किती छान असे लच्छे निघत आहेत चपातीचे. लाटतानाच तुम्हाला व्यवस्थित दिसत असतील. खूप जाड नाही आणि खूप पातळही नाही, अशी व्यवस्थित आपल्याला लाटून घ्यायची. एवढीच जाड ठेवणार आहे.
इथे तवा तवा मी तापत ठेवलेला आहे. आता आपण तव्यावर पण थोडं तूप घालून घेणार आहोत. आता मी हा पराठा व्यवस्थित त्याच्यावर घालून घेतलेला आहे. आपण जाडा पराठा लाटला आहे, त्याच्यामुळे आपल्याला थोडं व्यवस्थित तूप लावून छान असं भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, आता दुसऱ्या साईडने पण आपण पलटवून घेणार आहोत. असं अलटत पलटत तूप टाकत आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा की आतपर्यंत आपला पराठा छान शिजला पाहिजे. गॅस एकदम कमी ठेवायचा आणि कमी गॅसवर छान असा दाबून दाबून आपल्याला हा पराठा, थोडंसं तूप जास्त लागेल, तूप तेल जे आहे पण दाबून दाबून व्यवस्थित आतपर्यंत हा पराठा शिजला पाहिजे. याच्यासाठी आपल्याला छान अलटून पलटून आपल्याला शेकून घ्यायचा आहे. आता आपण याला पुन्हा पलटून घेणार आहोत. थोडं आणखी तूप, मी आधीच सांगितलं की तूप तेल जे काही तुम्ही लावणार आहे ते थोडं जास्त लागणार आहे. दाबून दाबून आपल्याला व्यवस्थित असा दोन्ही साईडनी छान असा खरपूस असा भाजून घ्यायचा आहे पराठा. शेकतानाच त्याचे लच्छे बाहेर निघत आहे, तुम्ही बघू शकता. छान असा आपल्याला व्यवस्थित दाबून दाबून शेकून घ्यायचा, म्हणजे आतपर्यंत आपला पराठा छान शेकला जाईल. दोन्ही साईडनी अलटून पलटून आपल्याला शेकायचा आहे. बघू शकता तुम्ही, व्यवस्थित असा शेकला जात आहे आतपर्यंत छान. तूप जास्त, तूप किंवा तेल तुम्ही थोडं जास्त टाकलं तर व्यवस्थित असा शेकला जातो आतपर्यंत. तुम्हाला वाटेल पराठा जाड वाटत आहे, पण जर तुम्ही थोडं तेल जास्त टाकून व्यवस्थित शेकला तर पराठा एकदम छान असा शेकला जाईल आतपर्यंत. असा पलटून पलटून तुम्हाला शेकून घ्यायचा आहे व्यवस्थित. तुम्ही बघू शकता दोन्ही साईड खूप छान असं शेकल्या जात आहे. क्रिस्प होतपर्यंत छान आपल्याला परतून घ्यायचं, छान भाजून घ्यायचं आहे.
आजूबाजूने पूर्णपणे शेकल्या गेलेला आहे. आपल्याला मधात थोडासा दाबून व्यवस्थित दोन्ही साईडनी शेकून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा खरपूस आपला पराठा जो आहे तो शेकला गेलेला आहे. आता आपण पराठा जो आहे तो काढून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने असं आपल्याला हे करू शकता. तुम्ही बघू शकता किती छान असा पराठा शेकलेला आहे आणि लच्छे किती छान असे याला सुटलेले आहे. आता आपण हे एका प्लेटवर काढून घेणार आहोत आणि दुसरा अजून आणखी एक पराठा मी तुम्हाला करून दाखवणार आहे. ही दुसरी पण चपाती मी इथे करून घेतली आहे. याला छान तूप लावून घेतलेला आहे. आता आपण वरून पीठ टाकून घेणार आहोत आणि पहिल्या पराठ्याला जसे आपण कट लावून घेतले तसेच आपण याला पण कट लावून घेणार आहोत. इथे आता मी चपातीला कट लावून घेतली. आता चपाती मी फोल्ड करून घेते. असं बोटाने हळूहळू हळूहळू उचलत उचलत असं पूर्ण आपल्याला हे करून घ्यायचे आहे. थोडे असे ओढून आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे आणि शेवटचं टोक आपल्याला इथे व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. असे हाताने फोल्ड करायची, आपल्याला थोडी प्रेस करून करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हलक्या हाताने आपण आता याला लाटून घेणार आहोत. इथे मी चपाती ही पराठा हा लाटून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण तव्यावर पुन्हा थोडं तूप घालून घेणार आहोत आणि आपल्याला हा पराठा तव्यावर टाकून घ्यायचा आहे. आपण जसा मग पहिला पराठा शेकलेला आहे तसंच आपल्याला अलटत पलटत तूप लावून छान खरपूस असा पराठा भाजून घ्यायचा आहे. आता आपण दुसऱ्या साईडने पराठा पलटवून घेणार आहोत. आता दुसऱ्या साईडने पण आपल्याला थोडं तूप असं कडेने सोडून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित असा दाबून दाबून आपल्याला छान अलटवत पलटवत खरपूस असं भाजून घ्यायचा आहे पराठा. आता आपण पुन्हा दुसऱ्या साईडने पलटवून घेणार आहोत.
पुन्हा थोडं तूप घातलं आहे मी. आता आपल्याला दाबून दाबून छान खरपूस असा पराठा भाजून घ्यायचा आहे. बघू शकता छान असं डॉट्स आलेले आहेत खरपूस खरपूस असे, आणि लच्छे पण तुम्हाला इथे दिसत असतील. आता आपण छान असं खरपूस भाजून घेणार आहोत. इथे दुसरा पराठा पण आपला तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान असे है ना, बघू शकता किती छान असे लच्छे आलेले याला. चला तर मग आपण आता याला प्लेटमध्ये सर्व करून घेऊ. अशा प्रकारे आपण लच्छा पराठा प्लेटमध्ये सर्व करून घेतलेला आहे. लच्छा पराठा तुम्ही कोणत्याही भाजीसोबत खाऊ शकता, जसं पनीरची भाजी, मिक्स व्हेज, बटर पनीर मसाला, पनीर मसाला, कशाही सोबत तुम्ही हा पराठा खाऊ शकता. चला तर मग रेसिपी करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर चला तर मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.